चला क्रांतिकारी जय भीम सर्वांना, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे. बघू शकता तुम्ही, मी आता आमच्या डॅमवर आलो आहे. धनेगाव हे डॅम आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, या प्रकारे आमच्या गावामध्ये नदी असते, एकदम मोठी नदी आहे, मांजरा नदी म्हणतात हिला. बघू शकता, हे बघा, मी आणि आमचे सासरे बाबा आलेलो आहेत, दोघंजण आहे. निलंग्याला गेलो होतो, तरी तिकडून आम्ही बाजारला गेलो होतो. बाजारवरनं आता निघालो आहे धनेगाव. तरी जाता जाता एक व्हिडिओ तुम्हाला टाकावं म्हटलं, धनेगावचं ब्रिज कसं आहे काय नाही. हे लातूर आणि उदगीर जाणारा रोड आहे. तरी गेल्या वर्षी पण मी टाकलो होतो, म्हणजे याच वर्षी तुम्हाला व्हिडिओ टाकलो होतो. बघा, ते आपलं पाणी चाललं होतं धरणाचं वरून, तरी रस्ता हा लातूर जाणारा बंद होता. बघू शकता तुम्ही कसा आहे व्हिडिओ, लुक कसा आहे बघा, कमेंट करून सांगा सर्वांनी. एकदम छान असं लुक आहे बघण्यासाठी, एकच नंबर आहे. लय मोठं धरण आहे बघा हे. हे बघा, लातूर जिल्ह्यामध्ये एकदम मोठं नंबर एकचं धरण आहे. आणि याच्यावरून पाणी जर गेलं तर ही मी थांबलेलं ब्रिज बंद होऊ शकतं. बघा, हे दोन ब्रिज आहेत, नंतर मग तिथून वरून वरच्या रस्त्यानं पाठवतात कधी कधी, पाणी जरी जास्ती जर थांबलं तर. तर या प्रकारे आपलं ब्रिज आहे. चला भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय. सर्वांनी लाईक कमेंट करा विसरू नका, चॅनलला व्हिजिट करा.